जर उन्हाळ्यामध्ये फवारणी करत असाल ना तर आपल्याला काही गोष्टी याच्या नक्कीच लक्षात ठेवायचं आहे कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांचा मला प्रश्न होता की आम्ही उन्हाळ्यामध्ये फवारणीचं व्यवस्थापन तर करतो पण आम्हाला मनावर तसा फायदा मनावर तसा रिझल्ट प्राप्त होत नाही आम्ही महाग मागडे औषध स्प्रे करतो सगळ्या गोष्टी करतो पण आम्हाला मनाव तसं खरंच रिझल्ट मिळत नाही त्यासाठी आम्ही काही काय करावं याबद्दलच मला बऱ्याचशा शेत नमस्कार मी भाई भाऊ तुमचं पुन्हा एकदा आजच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मध्ये मनापासून स्वागत करते आज आपण या व्हिडिओ मध्ये फवारणी करताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली गेली पाहिजे कशा पद्धतीनं फवारणी केली पाहिजे याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या मध्ये पाहणार आहोत तर व्हिडिओ शॉर्ट पर्यंत बघा मी एकदम सिम्पल वे आणि सोप्या गोष्टीमध्ये सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो की आपण कोणत्या अशा पाच सहा गोष्टी आहे जर लक्षात ठेवलं पाहिजे जेणेकरून तुम्हाला उन्हाळ्यामध्ये सुद्धा फवारणीचे रिझल्ट खूप सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे ना तुम्ही इकडे पास असाल इकडे जरी ड्रिप आहे मी असं एक माहिती म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी जमीन कोरडी आहे शेतकरी मित्रांनो तर काय करायचं आहे जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये फवारणीचं व्यवस्थापन करतो ना त्यावेळेस आपल्याला एक निरीक्षण करायचं आहे की ही जे माती आहे किंवा आपण ज्या पिकाला देणार आहोत ना ते थोडस ओलसर असायला पाहिजे म्हणजे काय करायला पाहिजे तिथं पुरेसा पाणी असायला पाहिजे कोरड्या जागी जर आपण फवारणी करताना त्यावेळेस रूट ऍक्टिव्ह नसतात अशा वेळेस आपल्याला मनावर तसा फायदा खरंच होत नाही पण हे गोष्ट लक्षात ठेवा की ज्या वेळेस आपण फवारणी व्यवस्थापन करणार आहोत त्यावेळेस पिकाला पुरेसा पाणी म्हणजे पुरेसा ओलावा असणं खूप जास्त महत्वाचं आहे दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो हो, रेकमेंडेड डोसचाच वापर करा जसं आता मी तुम्हाला दहा एम एल सांगितलं आहे पंधरा लिटरला तुम्ही वीस टाकता कोणी कोणी शेतकरी आठ टाकता तसं बिलकुलही करू नका जो रेकमेंडेड डोस आहे म्हणजे जर दहा एम एल आहे तर दहाच एम एल टाका पंधरा आहे तर पंधराच एम एल टाका जास्त टाका नको जर आपण जास्त टाकला ना तर पिकामध्ये स्कॉर्चिंग येण्याचे प्रमाण जास्त असते म्हणजे पीक भाजण्याचे प्रमाण जास्त असते आणि जर आपण कमी टाकली तर आम्हाला आपल्याला रिझल्ट येत नाही ते एक गोष्ट तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा त्यानंतर शेतकरी मित्रांनो फवारणीचा वेळ हा अचूक असला पाच साल उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे चाळीस पंचेचाळीस डिग्री पर्यंत तापमान केलेलं आहे अशा वेळेस काय होत असते ना आपण इकडे स्प्रेइंग केली आणि तिकडे आपले औषध वेपरच्या फॉर्म मध्ये उडून जात असतं आपल्याला काही रिझल्ट मिळत नाही म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा फवारणी करताना सगळ्यात बेस्ट टायमिंग आहे एक तर सकाळचा आणि एक आहे सायंकाळचा या दोन वेळेस तुम्ही फवारणीचं नियोजन आखा भली तुमचा वेळ दुपारचा वाया गेला चालत पण दुपारच्या वेळेस तुम्ही फवारणी करणार गोष्टी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची यानंतर ज्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे ज्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे उन्हाळ्यामध्ये स्पेशल जर आपण फवारणी करतोय पावसाळ्यात तर आपण करतोच करतो स्टिकरचा वापर पण आपल्याला उन्हाळ्यामध्ये सुद्धा सिलिकॉन बेस्ड स्टिकर किंवा स्प्रेडरचा वापर करायचा आहे यामध्ये तुम्ही फिक्सेड नावाचा एक स्टिकर घेऊ शकता जे भूमिअग्रो येतं खूप जबरदस्त त्याचा रिझल्ट येते शेतकरी मित्रांनो आणि आपल्याला पाच एम एल पंधरा लिटर साठी या प्रमाणात त्याचा वापर करायचा आहे एवढ्या जरी गोष्टी तुम्ही फॉलो केल्यानंतर खूप चांगल्या पद्धतीनं तुम्हाला फायदा झालेला हो पाहायला मिळेल त्यानंतर पुन्हा गोष्टी लक्षात ठेवायचे जे आपण पाणी वापरत असतो बऱ्याचदा काय होते ना आपण जसं आता कुठं पाणी साचून आहे तिथलं पाणी घेत असतो ते पंपात टाकत असतो गाडून आणि ते फवारणीसाठी वापरत असतो तशा चुका बिलकुलही करू नका पाणी वापरत असताना विहिरीचंच वापरा किंवा तुमच्याकडे प्रॉपर पद्धतीनं बोर असेल तिथलं पाणी घ्या जर आपण नाल्या डोळ्याचं किंवा वाहत येणारं पाणी जर घेतलं ना त्यामध्ये क्षाराचे प्रमाण असते आणि त्याच्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन बिघडते म्हणून या गोष्टी तुम्ही लक्षात पुन्हा ठेवा त्यानंतरची आणखी एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवणार आहे जे म्हणजे जे फवारणी करता जसं आता इथे यार कोळीचा अटॅक आहे आपण माव्याची म्हणजे माव्याचा अटॅक आहे आपण बुरशीचं औषध घेत आहोत असं बिलकुलही करू नका रेकमेंडेड डोस सोबत प्रॉपर औषधी म्हणजे कीड पाहून तुम्ही औषधेचं नियोजन करा कारण आपण खूप महाग मागड औषध आणतो तो पण आपल्याला त्याचा फायदाच होणार नाही जर आपण त्या गोष्टीची औषध आणली नाही आपण आपल्याला खोकला झाला आहे ना आपण तापाची औषध आणतो तसा काय त्याचा काही फायदा होणार आहे का नाही अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा शेतकरी मित्रांनो तुम्हाला खूप चांगला फायदा झालेला